लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
एक गोष्ट पटली तर टाळी वाजवता. काहीच मागायचं नाही देवाला, एकच मागायचं. तीन गोष्टी पाहिजे बाबू, ऐकून घे. तीन गोष्टी. माणसाची तब्येत चांगली पाहिजे. काय चांगली पाहिजे? तब्येत चांगली पाहिजे, किस्मतची साथ पाहिजे, लायनोजीचा हात पाहिजे. लक्षात घ्या, मग काय नाही पाहिजे. हो, लक्षात घ्या, त्याचा हात भाऊसाहेब. म्हणून आज बसा साबळे महाराज, याच्या नावाची टाळी वाजवून द्या एक सगळ्यांनी. चला, गोपाल कृष्ण
कृष्ण भगवान.
म्हणून आजचं जे कीर्तन आहे, आजचं जे कीर्तन आहे, याल तरी या जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तुकाराम महाराजच्या नावाची टाळी वाजवून द्या. त्यांचा अभंग आहे महाराज. याल तरी शब्दाचा अर्थ लक्षात घ्या, माझ्या माग या अशी जबरदस्ती नाही. लागत असन तर या, याल तरी
यारे लगे माझ्या मागे मागे.
अवघे आपल्यावर, आपल्याला मेल्यावर किती पाहिजे? मेल्यावर किती पाहिजे बोला ना.
चौघ चौघ चार
चव घ नाही, चव घे. हा, किती पाहिजे?
चौघे
पाच पाहिजे, पाच. एक आकट्यावाला पाहिजे. किती पाहिजे? बाकीच्या लोकांचं काम नाही. किती पाहिजे भाऊसाहेब? चार खानकरी एक आकटेवाला.
आठ घरी.
कोण सांगितलं तुम्हाला चौघ पाहिजे? कोरोनाची भेट घ्या, त्याला विचारा किती पाहिजे.
कोरोनानं सांगितलं कोणीच नाही पाहिजे, तिकडेच मेला, तिकडेच गुंडायला आणि तिकडेच मेला. एक अभंग पुन्हा पाठ करून घ्या जुनाट, जास्त पाठ नका करू, जे पाठ केलं ते आचरणात आणा. तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमाची
कीर्ती मागे उरे कीर्ती मागे.
ऐका, तुका म्हणे एका मरणेची सरे, आप मर गए डूब गई दुनिया. थोडस ध्यान द्या. पावडे साहेब, मी माझ्या बापाले विचारो, बाबा स्वर्ग कुठं आहे? मा बाप म्हणे मेल्याशिवाय दिसत नाही. ध्यान दे जा. मी माझ्या बापाले विचारो, मे बाबा स्वर्ग कुठं आहे? माझा बाप म्हणे मेल्याशिवाय दिसत नाही. मग मेल्यावर विचारलं तर बोलत नाही. काय ढोंग आहे या स्वर्गात? म्हटलं नाही का तुम्हाला? मग असं हसत जा ना जराशे. बाबू पन्नास वर्षात बिमार नाही पडलो मी. किती वर्षात? चांगले हसत जा लागले, हसत जा. ज्याच्या ज्याच्या पोरी लग्नाच्या असान जवयाची निवड करताना हसऱ्या चेहऱ्याचा पाहिला पाहिजे. पगार किती आहे ते महत्वाचं नाही. महानवऱ्याचा अडीच लाख पगार आहे, कोमात गेल्यासारखं तोंड आहे हो. कसा पाहिजे? एक सांगू, हे बा दादा, सत्य बोलतो. एवढ्या माय माय बहिणी आणि एवढे माय भाऊ, गॅरंटी एवढूस जर मा चुकलं तर मला जिंदा घालून द्यायचा. एवढ्या माय माय बहिणी आणि एवढे माझे भाऊ कोण्या दिवशी मरणार आहे मी तिथी सांगतो, तारीख सांगतो, वार सांगतो. जर मा चुकलं तर मला जिंदा घालून देता. हे निकाल लोक कोण्या दिवशी मरणार आहे लिहून घे तारीख. साबळे महाराज कोण्या दिवशी मरणार आहे लिहून घ्या तारीख. मी सांगतो सगळ्याची तारीख लिहून घ्या. जितनी
भरी रामणे उंचना केले किलोना रोते रोते
थांबा, त्याने पहिल्या स्वरात म्हणा, जितनी चाबी
भरी रामणे उतना केले खिलौना, रोते रोते हसना सीखो, हसते हसते रोना. जितनी चाबी भरी रामणे उतना केले खिलौना, रोते रोते हसना सीखो, हसते हसते रोना.
किती दिवस चालणार आहे? हे बा महाकडे पहा, हे काय वय? बोल ना, तब्येता बऱ्या आहे तुमच्या? बोल ना, काय आहे हे?
घड्याळ घड्याळ घड्याळ.
किती दिवस चालते? त्या सरेपर्यंत शेल. परवा एका लग्नात गेलो परिसराला, नवरदेव मंडपातच यायला तयार नव्हता. सासऱ्यानं घड्याळ कबूल केलं, घड्याळ नाही दिलं म्हणे. म्हटलं वेळ झाली लवकर ये, येत नाही म्हणे. मी गेलो, येत तुला घड्याळ पाहिजे ना, बह्याड कोंडिया. अरे चाबी सरलं तर बंद पडते, सेल सरला तर बंद पडते. त्या नवरीच्या बापानं तुले अशा घड्याळ दिलं तर मरेपर्यंत बा कानाजवळ कुट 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 करते. काय करतं ते घड्याळ? जितनी
चाबी भरी रामणे कितना केले खिलौना, रोते रोते हसना सीखो, हसते हसते रोना. कितनी चाबी भरी रामणे उतना केले खिलौना, रोते रोते.
आनंद लुटा गड्या. हे पहा, एक बोलू, महत्वाचं बोलतो. एक पुन्हा टाळी वाजून देता परिसराला, पटलं तर, नाही तर नाही. पैशाचा आनंद लुटण्यासाठी तब्येत चांगली पाहिजे. पैशाचा आनंद लुटण्यासाठी तब्येत पाय चांगली पाहिजे. आणि लहानोजी महाराजांचा आनंद लुटण्यासाठी मन चांगलं पाहिजे. लक्षात घ्या, काय चांगलं पाहिजे? मन. भाऊसाहेब, त्याचं मन. एक बोलू महाराज, मी त्याच्याही पुढचं बोलतो. का करणार महा तुम्ही? प्रयागमध्ये संत आहे का नाही आहे हे मला माहित नाही. जजमेंट ऐका, ऐकून घ्या, फार जबाबदारीने बोलतो. बावळे साहेब, प्रयागमध्ये संत आहे किंवा नाही याची गॅरंटी नाही, पण जिथं संत आहे तिथं प्रयाग आहे याची गॅरंटी आहे. लक्षात घ्या, जिथं संत आहे असं मी म्हणत नाही, असं तुळशीदास लिहितात. मुझ मंगलमय संत समा. ए राम सिया राम
राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
कारण आजच्या कीर्तनामध्ये एवढंच शिकायचं आहे, कोणाच्या मागं जावं आणि कोणाच्या मागं जाऊ नये. अवघे माझ्या मागे मागे. दुसरा शब्द आहे आज. आज, उद्या नाही, आज, आत्ता, ताबडतोब. आज, आजचं उद्या आहे का? आजचं उद्या आहे का?
नाही.
नाही. आज नाही तो कभी नाही. आमच्या लहानपणी आम्ही एक गाणं म्हणू, परिषद दादा, गाणं तर सिनेमाचं आहे पण मोठं गोड आहे, फारच गोड आहे. मिलती है जिंदगी में.
मोहब्बत कभी कभी मिलती है जिंदगी में.